ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे ग्रामदैवत अर्जुनेश्वर यात्रेच्या वर्गणीचा शुभारंभ. अर्जुनवाड येथील ग्रामदैवत अर्जुनेश्वर देवाची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे रंगपंचमीनंतर 3 दिवस साजरी केली जाते. यावर्षी 31 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत संपन्न होत असून यात्रा वर्गणीचा शुभारंभ अर्जुनेश्वर मंदिरात करण्यात आला.
अर्जुनवाडच्या सरपंच सौ स्वाती कोळी, तुकाराम डोंगरे, अमोल चौगले, गोमटेश, विश्वनाथ कदम, विजय सूर्यवंशी आदींच्या हस्ते आरती करून श्रीफळ वाढवण्यात आला आणि यात्रा वर्गणीचा शुभारंभ करण्यात आला. तुकाराम डोंगरे, जितेंद्र चौगले, अमोल चौगले, विश्वनाथ कदम, चंद्रकांत पाटील आदींनी वर्गणी देऊन शुभारंभ केला. यावेळी यात्रा मंडळाचे अध्यक्ष शिवगोंडा पाटील, उपाध्यक्ष सुशांत मगदुम, खजिनदार प्रदीप चौगले सावकार आदींसह उपसरपंच रमेश बसर्गी, जितेंद्र चौगले, गजानन करे, विशाल सूर्यवंशी, विलास पाटील, संजय दुधगावे, रमेश हेगान्ना, गणेश फुलारे, राहुल गायकवाड, उदय मेडसिंगे, प्रकाश महाडिक, संजय यादव, संतोष दुधाळे, आनंदा मगदुम, महेश चौगले, भगवान देसाई, पोलीस पाटील सचिन कांबळे, मंदिराचे पुजारी विश्वनाथ गुरव, अर्जुन गुरव, भीमराव गुरव, राजेंद्र गुरव आदींसह यात्रा मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.